आज बनवायची होती अंडी, पण अंड्यांचं काय बनवावं हे तर सुचत नव्हतं. झटके पण अंडी उकडून तर घेतली, पण त्याचा रस्सा बनवावा की कालवण बनवावं की त्याची भाजी बनवावी. चला तर मग पटकन असा अंड्याचा घोटलाच बनवते, कारण वेळही फार कमी आहे आणि जेवायला तर सगळे बसलेले आहेत. कांदा चिरलेला होताच, कांदा आणि टोमॅटो भाजायला टाकला. कांदा परततो आहे तोपर्यंत आलं लसूण पेस्टही त्यामध्ये घेतली. सर्व मसाले घेऊया. लाल मसाला घेतला, हळद घेतली, गरम मसाला घ्यायचा, थोडासा किचन किंग मसालाही वापरला आहे, टेस्ट खूप छान लागते. आणि मीठ घालून थोडंसं पाणी घालून मसाला आपला छान शिजवून घ्यायचा. कांदा एकदम त्यामध्ये मऊ झाला हवा. त्यानंतर आता उकडलेल्या अंड्यांच्या अशा मी कट करून घेतलेल्या आहेत. आता ह्या फोडी आपण छान अशा शिजवून घ्यायच्या आणि ह्यामध्ये तुम्ही अंड्याची एखादा ऑमलेटही वापरू शकता. मी इथे अंडा किसून घेतला आहे. अंडा घोटाळा तर मस्तच लागतो. छान असे 2 अंडे किसून घ्यायचे, त्यानंतर परत एकदा मिक्स करून घ्यायचं. भरपूर अशी कोथिंबीर घालायची. चपातीबरोबर खा, भाताबरोबर खा, मस्त असा घोटला आपला तयार झालेला आहे. ह्यामध्ये थोडंसं आपण वरतून बटर टाकलं तरीही चालू शकतं. भरपूर असं कोथिंबीर घालून मी तर खाऊन बघितलं आहे.